ना, इथे लहान लहानशा गावातून आलेले लोक आहेत आणि या शहरातले लोक जे शिक्षित आहेत, ज्यांना सगळं समजते, त्यांना समाजाच्या समस्याही समजतात, सगळं समजते, पण बाहेर यायला लाजा बाळगतात. ही परिस्थिती मिटली पाहिजे. ही परिस्थिती मिटण्याची गरज आहे. ह्या परिस्थितीमुळे
जिल्हाधिकारी कार्यालयावर आदिवासींचा आक्रोश मोर्चा धडकला. गैर आदिवासी धनगर जातीला खऱ्या आदिवासींच्या यादीत समाविष्ट करून आदिवासींच्या सवलती धनगरांना देण्याच्या राज्य सरकारच्या हालचालींविरोधात दिनांक तीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोज सोमवारला दुपारी दोन वाजता दरम्यान आदिवासी बांधवांचा मोर्चा भंडारा शहराच्या त्रिमूर्ती चौकातील जिल्हाधिकारी कार्यालयावर धडकला. धनगर आणि अन्य कोणत्याही जातीमधील नागरिकांना अनुसूचित जमातीचे आरक्षण देण्यात येऊ नये ही मोर्चातील मुख्य मागणी होती. यासोबत आदिवासी विशेष पदभरती प्रक्रिया त्वरित सुरू करावी, पेसा क्षेत्रातील सतरा संवर्ग पद.
सर्व मागे जे खूप मोठी चर्चा सुरू आहे ना काही लोकांची आणि खूप वेगळी चर्चा सुरू आहे स्टेजच्या मागे जे आहेत आमचे आदिवासी, एकदम समजदार आदिवासी बांधव जे स्टेजच्या मागे आहेत, त्यांना विनंती आहे की पहिले ते पुढे येऊन जावा. आदिवासी कभी पीछे से वार नहीं करता, आगे से करता है, बराबर है? तो पीछे खड़े जितने भी हमारे आदिवासी बांधव है वो आगे आ जाओ, ऐसी मेरी आपको विनंती है. जेवढे मागे आहेत ते कोणत्याच चर्चा सुरू आहे, सर्व जे बाजूला आहेत, आपण आज बाजूला दाखवायला नाही, आमोरा समोर भिडायला आलो आहे, बरोबर आहे की नाही आहे? आमोरा समोर भिडायला आलोय ना, बस. तर जे सगळे सुज्ञ लोक सर्वांनी समोर यावं. आज भंडारा जिल्ह्यातल्या आदिवासी समाजाची जी परिस्थिती आहे त्या परिस्थितीबद्दल आज मला इथे काम करताना सात वर्ष झालेले आहेत आणि त्या सात वर्षाच्या लेखाजोखा मी तुमच्या समोर मांडणार आहोत, माझ्या समाजासमोर मांडणार आहोत. मित्र, आज सर्वप्रथम प्रतिमेच्या स्वरूपात ज्या महापुरुषांना अरे हे लागत नाही, करून घे, हे लागत नाही, पकडून ठेवू का? चालते ना, ठीक आहे. आज प्रतिमेच्या स्वरूपात प्रथमतः या जल जंगल जमिनीच्या लढा ज्यांनी देशात पुकारला आणि ज्या जल जंगल जमिनीचा लढा हा फक्त आदिवासी समाजासाठी ओळखला जातो, पण हा जो जल जंगल जमिनीचा लढा आहे तो संपूर्ण देशासाठी आमच्या आदिवासी आमच्या आदिवासीचे महापुरुष बिरसा मुंडा यांनी लढला होता. आणि काही लोक दुष्प्रचार करतात की बिरसा मुंडा फक्त आदिवासीचा महापुरुष आहे, आदिवासीचा नेता आहे. बिरसा मुंडा का जल जल, जल जंगल जमिनीचे नेते आहेत, त्यांचे प्रणेते आहेत, तर ते काय फक्त आदिवासी नेते झाले? अशा नेत्याला, महापुरुषाला वंदन करतो की त्यांचा खरा इतिहास समोर आलेला नाही, पण आम्ही आज खरा इतिहास समोर ठेवणार. अशा महापुरुषाला ज्यांनी माल्यार्पण केलं, ज्या ज्या महानुभावांनी आणि माल्यार्पण करून ज्या महापुरुषांना सर्वांना विनम्र अभिवादन करण्यात आले, अशा सर्व महापुरुषां महापुरुषांना माझ्या जयसेवा. आणि तसेच सन्माननीय व्यासपीठ, वडीलधारी, आदरधारी आमचे जे मार्गदर्शक गुरु आहेत ते आम्हाला आज इथे लाभले आणि माझ्या खांद्याला खांदा लावून जे माझ्या सोबतीला उभे माझे युवा बंधू, तरुण आणि सर्वात मोठा सांगतो मित्र हो, या पूर्ण लढ्यामध्ये एक साठ वर्षाच्या तरुण बालचंदजी मडावी हे माझ्या सोबतीला चार दिवस बगैर झोपल्यानं रात्रभर काम करत राहिले आणि आंदोलनासाठी जे मेहनत घेतली ते मेहनत केली. अशा सर्वांना माझ्या सर्वांना माझ्या जय सेवा, जय गोंडवाना. आणि उपस्थित माझे प्रमुख आदिवासी समाजाचे सैनिक, खरे सैनिक, खोटे सैनिक नाही, खरे सैनिक, आपल्या सर्वांना सुद्धा माझ्या विनम्र अभिवादन आहे. मित्र मी सांगतो, सोळा तारखेला लोकमतची एक न्यूज आली. त्या लोकमत पेपरच्या कटिंगने एका एका सकाळी जेव्हा वाचलं तर त्या दिवशी रात्रभरच झोप उडून गेली होती, रात्रभर झोप नाही आली. हे पहिल्यांदा नाहीये की आदिवासींवर अन्याय होत आहे, आदिवासीमध्ये जाण्याचा प्रयत्न करत आहेत. हे सांगतो, हे पहिलेपासून होत आलेलं आहे, माझ्या जन्माच्या पूर्वीपासून होत आलेलं आहे, कधी तुमच्या तुमच्याही जन्माच्या पूर्वीपासून होत आलेलं आहे. हे सुटत का नाही आहे याच्यावर अभ्यास करण्याची गरज आज आपल्या समाजाला आणि आपल्या समाजाच्या सर्व हितचिंतकांना. हा विचार विनिमय इथे करायला आज आपण इथे उपस्थित झालो आहे.
सांगतो तुम्हाला, जेव्हा हा आंदोलन सोळा तारखेचे पेपर कटिंग जशा पद्धतीने आली, रोज सायंकाळी माझे सामाजिक मित्र सोपचंदजी सिरसाम, आम्ही विचारिक पद्धतीने करत असतो, आचार विचार आदान प्रदान करत असतो, त्यांनी त्याच सायंकाळी तत्काळ उत्तर दिलं, भाऊ आपण याच्यावर सर्वात पहिले आता निवेदन द्यायला पाहिजे. बिलकुल दुसऱ्याच दिवशी आम्ही आमदाराला निवेदन दिलं. निवेदन दिल्यानंतर भंडाऱ्याची स्थिती अशी आहे, तो करते का, तो करते का, ते संघटन करेल का, हा संघटन करेल का, निवेदनच देऊन का. अरे माझं म्हणणं हे आहे, तुम्ही करत नाही आणि करूही देत नाही, तर कमीत कमी आता आम्ही वाट बघितली की कोणीतरी करेल, कोणीतरी करेल, कोणीतरी करेल, पण बघितलं दहा दिवस गेले, कोणीच काही नाही करत आहे. मग तेवीस तारखेला आपण आमदारांना शिव्या घालतो, आपण मंत्र्यांना शिव्या घालतो, आपण सरकारला शिव्या घालतो. मग काय होतं, शिव्या घालण्याचं प्रकरण व्हॉट्सअप मोबाईलच्या माध्यमातून सुरू आहे. त्यानंतर नरहरी झिरवळ साहेब, विधानसभेचे उपाध्यक्ष, आदिवासी समाजाचे सध्या परिस्थितीत वर्तमान काळात ढाण्या वाघ बनून सर्व आदिवासी आमदारांची आणि आजी माजी मंत्र्यांची बैठक लावून घेतली मुंबई इथे, आणि तेवीस तारखेला त्यांनी तिथून सूचना केल्या आमच्या राष्ट्रीय अध्यक्ष लक्कीभाऊ जाधव यांना, आणि राष्ट्रीय अध्यक्ष राष्ट्रीय अध्यक्ष लक्कीभाऊ जाधव यांनी चोवीस तारखेला तात्काळ तत्पर आपल्या प्रतिमेनुसार व्हिडिओ जाहीर करून सांगितलं सर्व अखिल भारतीय आदिवासी विकास परिषदेच्या अध्यक्षांना आणि सर्व समाज हितचिंतकांना, हेवे दावे सोडा, संघटन पक्षवाद सोडा आणि संघटन पक्षवाद सोडून संघटन वगैरे सगळं सोडून तुम्ही एकमताने आदिवासी या शब्दाच्या खाली सर्व एकत्र या. मग मी बघतो की आमच्या राष्ट्रीय अध्यक्षांना सूचना केल्या आहेत आणि मी इथं झोपलेला आदिवासी नाही आहो बांधव, मी तर खरं सांगतो, मी झोपलेला नाही आहो. इथं मी सांगतो, मागच्या वर्षी मणिपूर हत्याकांड पूर्ण मणिपूरमध्ये सुरू आहे, आया बहिणींची आबरू लुटली जात आहे, तिथे बलात्कार सुरू आहेत, मारणं सुरू आहे, लहान लहान पोरांवर लाट्या मारणं सुरू आहे, कोणाला कुठं गोळी लागत आहे काही याचा आता पता नाही, काही नेम नाही. आणि तशा परिस्थितीमध्ये मागच्या वर्षी मी प्रचार प्रसार केला की आपल्याला जिल्हा स्तरावर, जिल्हा कचेरीवर एकमताने सर्व आदिवासी बांधव जिल्ह्याचे येऊन जमले पाहिजेत आणि इथं आपण कुठेतरी विरोध दर्शवला पाहिजे. पण काही समाजकंटकांनी, आपल्यातल्याच विभीषण प्रवृत्ती लोकांनी, मी विभीषण प्रवृत्ती म्हणतो त्यांना विभीषण म्हणत नाही बरं, तेही माझे भाऊ आहेत, तेही माझे आदिवासी बांधव आहेत, मला शिव्या देण्याचा त्यांना अधिकार नाही, प्रत्यक्ष असो किंवा अप्रत्यक्षरित्या मला कितीही शिव्या देऊ द्यात.
पण मी या इथे येऊन जो आज तुमच्या पुढे बोलत आहो, ज्या पद्धतीने मी तयार झालो, मी संकटातून तयार झालो, म्हणून मी कोणत्याही आदिवासी इथे कितीही पाचवी शिकलेले लोक असो, दहावी बारावी किंवा ग्रॅज्युएशन शिकलेले लोक असो, यांना सांगणार नाही की तुम्ही आपल्याच बंधवांना शिव्या द्या म्हणून. मी त्यांना शिव्या देत नाही आहो, पण तुमच्यातल्या ज्या मानसिक परिस्थिती आहे, तुमच्यात जे विभीषण प्रवृत्ती आहे, त्या प्रवृत्तीमुळे समाजाच्या नुकसान या दहा दिवसापासून होत होतं. तुम्ही पुढाकार घेत नव्हते आणि ते पुढाकार घेत नसल्यामुळे सव्वीस तारखेला माझ्यातला माणूस जागा आहे हे दाखवण्यासाठी लाईव्ह व्हिडिओच्या माध्यमातून एकच सर्व बांधवांना मी सांगितलं की आता नाही तर कधी नाही. आणि हा काही विनोद वट्टीचे आंदोलन नाही, हा संपूर्ण भंडाऱ्यातील, संपूर्ण राज्यातील, संपूर्ण देशातील आदिवासी अस्मितेच्या अस्तित्वाचा प्रश्न आहे. त्यामुळे हेवे दावे मतभेद सोडा आणि एका बॅनर खाली एक येऊ. मी वारंवार सगळ्यांना, आणि वेळ काहीच नाही, सव्वीस सत्तावीस अठ्ठावीस एकोणतीस तीन दिवस, तीन दिवस मात्र होते. तीन दिवसात स्टेजवाल्यासोबत बोलायचे, तीन दिवसामध्ये आम्हाला ड्राफ्टिंग करायचं, तीन दिवसात झेंडे घ्यायचे, बॅनर छापायचे, मॅटर करायचे. कोण करेल, कोण करेल? सगळे लोक फक्त आपला मान सन्मान पाहत होते की मला कोण विचारेल. अशा स्थितीमध्ये काय निमंत्रण पाठवलं पाहिजे का यांना? निमंत्रण पाठवलं पाहिजे का? निमंत्रण पाठवण्याची गरज नाही, हे समाजाच्या अस्तित्वाची लढाई आहे. आणि तुम्ही पुढाकार घेतला असता तर मागच्या वेळेस ज्या पद्धतीनं आम्हाला न विचारता, तुम्ही ज्या पद्धतीनं आम्हाला न विचारता इथं आंदोलन केलं, सगळं केलं, पण मी कधी कोणाला बोललो नाही की मला इथे साधी बोलण्याची संधी दिली नाही, मला तुम्ही पुढे केलं नाही, मला काय मी हेवे दावे केला नाही. आणि मी कधीच बांधवांना म्हटलं नाही समाजाच्या ह्याच्यात की तुम्ही तिथं जा नको म्हणून. हे शब्द कालपासून मला पंचवीस ते सव्वीस कॉल आले. लाखांदूर, लाखनी, सॉरी नाव घेतोय, सगळ्या पदाधिकाऱ्यांना माहीत पडलं पाहिजे म्हणून, लाखांदूर, लाखनी, साकोली, तुमसर, पवनी ह्या सर्व क्षेत्रातून मला एवढे कॉल आले की विनोद भाऊ, आणि आज सकाळचे कॉल, आणि ते कॉल येत असताना पोलीस बांधव माझ्या आजूबाजूला होते, इथेच कुठेतरी आहेत, बरोबर आहे भाऊ? तर इथेच काय म्हणतात, विनोद भाऊ आंदोलन रद्द झालं असं आम्हाला माहिती पडलं, उद्या यायचंय की नाही यायचंय? हे कोण लोक आहेत? मग हे बोगसारचे, बोगस लोकांच्या समर्थनार्थ झालं ना, बोगस लोकांना घुसखोरी करण्यासाठी हेच लोक जिम्मेदार आहेत, बरोबर आहे की नाही आहे? मग मला सांगा, मी तरुण आहे, मी तरुण आहे म्हणून का पाप केलं का मी? मी पाप केलं का तरुण आहे म्हणून? तुम्ही या पंधरा वीस वर्षामध्ये इथं तरुण निर्माण केलं असतं तर विनोद वट्टी इथं निर्माण झाला नसता, हे समजून घ्या तुम्ही. आज मला निर्माण होण्याची गरज याच्यासाठी आहे. एक वेळ होता जेव्हा मी वयाच्या सोळाव्या वर्षी पंधराव्या वर्षी होतो तर मला समाज कळायचा नाही, आदिवासी शब्दाचे अर्थ कळायचे नाही, जात काय होते कळायचे नाही, कारण की माझ्या आजूबाजूच्या शहरातलं वातावरण काय होतं, सर्व युपी बिहारी मित्र, अदर कॅटेगरीचे मित्र, मला कधीच समजलं नाही सगळं.
मग एकदा माझ्यावर एक प्रसंग निर्माण झाला, त्या प्रसंगाचा मात्र उल्लेख करणार नाही, नाही तर काही लोक म्हणजे आपलाच प्रचार करतात. तर असा प्रसंग निर्माण झाला, अशी ठेच माझ्या पायाला लागली, मला लागली, हे सीधा काळजात पोहोचलं. कारण की मला अभ्यासात तर कधीच मला म्हणजे रसच नव्हता. शिकलो अभ्यासात, म्हणजे हुशार होतो थोडा, पण शिकलो. बारावी पास केली, बीकॉम सेकंड इयर सोडलं. त्याच्यानंतर काय झालं की जेव्हा मला ज्या माझ्या जो क्षेत्र जो मी निवडला होता की मला इथे काहीतरी करायचं आहे, त्या क्षेत्रामध्ये जात मधात आहे. ज्या अर्थी त्या क्षेत्रात जात मधात आली तेव्हा मला जात कळली, तेव्हा मला समाज कळला आणि तेव्हा मला समाज कळला म्हणून मी समाजाच्या संघटनेमध्ये कार्यकर्ता म्हणून अखिल भारतीय आदिवासी विकास परिषदमध्ये सम्मिलित झालो, सहभाग झालो आणि कार्यकर्त्यापासून आज जिल्हाध्यक्ष झालो, विदर्भ महासचिव झालो आणि या शरद पवार गटात जो, जो काही आमच्या राजकीय पक्ष आहे त्या पक्षात महासचिव झालो. काय पाप केलं? अरे ते माझी कार्यप्रणाली आहे, मी करत आहो. अरे तुम्ही करा, तुमच्या सोबतीला मी आहे. मी हे वारंवार सांगतो. आज ज्या विभीषण प्रवृत्तीच्या लोकांनी इथे आज इथे एवढी जी गर्दी आहे ना, एवढा विरोध केल्यानंतरही ही गर्दी आज जर त्यांनी विरोध केला नसता तर कदाचित त्या रस्त्यावर बसावं लागलं असतं, त्या जिल्हाधिकारी कार्यालयाच्या अंदर बसावं लागलं असतं. ही गर्दी निर्माण झाली असती आणि ही गर्दी नसती तर आपल्या अस्तित्वासाठी आज खरा आदिवासी समाज कोणत्या लेवलवर जाऊन, कोणत्या स्तरावर जाऊन झटू सकते. ऐसे तो आदिवासी के मोर्चे निकलते नहीं है, पर जब निकलते हैं तो अच्छे अच्छे धनगर जैसे जिसने बोला था ना कि क्या क्या है आदिवासी की औकात, तो औकात बताने के लिए तैयार रहते. तर ही ही परिस्थिती आज इथे निर्माण झाली असती, ज्याच्यामुळे राज्यपाल साहेबांनी पण विचार करावा लागला असता आणि त्या महाराष्ट्र सरकारला पण विचार करावा लागला असता की भंडाऱ्यातून आम्हाला संदेश आला आणि आज तो संदेश इथे थांबला. याच्या मागे काय कारण आहे? याच्या आत्मचिंतन आज प्रत्येकाने गावात जाऊन करावं. जो कोक्या जंगलच्या भागात राहते त्यांनी प्रत्येक आजूबाजूच्या जंगलांमध्ये जे गावं बसलेले आहेत, जिथपर्यंत आम्ही पोहोचलो नाही कदाचित, त्या त्या लोकांनी बिरसा मुंडाच्या सैनिक, बिरसा मुंडाच्या अनुयायी, बाबूराव शेडमाकेच्या अनुयायी, वीर दुर् वीर महाराणी दुर्गावतीची अनुयायी म्हणून आपण महिला, ह्या सर्व लाडक्या बहीण जे सरकारच्या सध्या लाडक्या बहीण आहेत, त्या सर्व महिलांनी आपल्या आजूबाजूच्या परिसरात समाजाबद्दल आचार विचार करत राहावं अशी आपणास विनंती करतो. आणि दुसरी गोष्ट, आपण काय करत आहोत आज इथे जे आपण एवढं दिसत आहोत ना, इथे लहान लहानशा गावातून आलेले लोक आहेत आणि या शहरातले लोक जे शिक्षित आहेत, ज्यांना सगळं समजते, त्यांना समाजाच्या समस्याही समजतात, सगळं समजते, पण बाहेर यायला लाजा बाळगतात.
ही परिस्थिती मिटली पाहिजे. ही परिस्थिती मिटण्याची गरज आहे. ह्या परिस्थितीमुळे काय होत आहे, आज आपण बाजूचा जिल्हा पकडू. आज ज्या गोंदिया जिल्ह्यामध्ये आंदोलन सुरू आहे, सर्व संघटना एकत्र येतात, सर्व संघटना नियोजन करतात, सर्व संघटनाचे जे वरिष्ठ असतात ते कोणत्या तरुणाला लहान समजत नाही, कोणत्या नेतृत्वाला लहान समजत नाही, कोणाच्या अहंकार मधात तिथे येत नाही आणि चांगलं निवडून आणि त्यांचं आंदोलन आज होतही आहे. हेच आंदोलन आपल्या भंडाऱ्यात झालं असतं. हे आंदोलन फक्त ज्या विभीषण प्रवृत्तीच्या लोकांमुळे झालं नाही, त्यांना आज हा संदेश आहे की हे सर्व लोक आदिवासी समाज म्हणून उपस्थित झाला आणि पुढेही जेव्हा जेव्हा आदिवासी समाजावर प्रश्न निर्माण होईल तेव्हा असाच हा समाज याच्यापेक्षा जास्त संख्येने येईल अशी मी आशा बाळगतो. मित्र, दुसरं सांगायचं झालं, बोलतो बोलतो बोलतो. त्याच्यानंतर आज ज्या मुद्द्यांसाठी आपण इथे एकवटलो ते मुद्दे जे होते त्याच्यामध्ये होता धनगर समाजाचा मुद्दा. ह्या चार दिवसापासून आम्ही त्या मुद्द्यासाठी जे झटलो, एवढी मेहनत केली आणि आंदोलन उभं केला, तर आमचे पोलीस बांधव असतील आजूबाजूला नाही आहेतही. मी एकच म्हटलं, आम्ही आंदोलनाचे प्रतिनिधित्व करते आहोत, आम्हाला तुम्ही राज्यपालांशी भेटीची वेळ द्या किंवा राज्यपालांना इथे तरी घेऊन येऊ शकत असाल तर ह्या लोकांची परिस्थिती काय आहे आणि हा समाज इथे काय एकवटला हे जाणून घ्या. हे सुरू होतं सतत सतत सतत. आणि त्या अनुषंगाने आज भंडारा पोलीस प्रशासनाने, बागुल साहेबांनी जे दखल घेतली त्या गोष्टीची आणि कुठलंही प्रोटोकॉल नसताना, कुठलंही परमिशन नसताना आम्हाला तिथं भेट घालून घेतली, त्याबद्दल पोलीस प्रशासन भंडारा यांचे धन्यवाद व्यक्त करतो. आणि त्यानंतर आमचे डॉक्टर प्राचार्य वामनजी शेडमाके साहेब यांच्यासोबत मी तिथे गेलो. पहिला मुद्दा शेडमाके साहेबांनी बारा हजार पाचशे विशेष भरतीचा घेतला आणि सोबतच धनगरांना आदिवासीमध्ये का समाविष्ट करू नये असे त्यांनी सांगितले. मग त्या त्याच्यावर त्यांनी पॉझिटिव्हली उत्तर दिलं, सकारात्मक उत्तर दिलं. मग नंतर मी माझे दोन मुद्दे मांडले, पण त्या दुसऱ्या मुद्द्याला बरोबर घेता आलं नाही त्यांच्याकडे, कारण वेळ पण नव्हता. पण जी वेळ होती त्या वेळेमध्ये मी एक मुद्दा सर्वात मोठा घेतला की आमच्या तुमसर मोहाडी क्षेत्र हा आदिवासी बहुल क्षेत्र आहे. ह्या तुमसर क्षेत्रामध्ये जे मायनिंगच्या जागा आहेत आणि मायनिंगच्या जागेच्या याच्यामध्ये जे मायनिंग सुरू आहे आणि जे अवैध मायनिंग सुरू आहे, अशा अवैध मायनिंगच्या जागेवर आणि अवैध मायनिंगच्या आजूबाजूच्या परिसरावर जे बोगस संस्थांनी आदिवासीला जमीन अधिग्रहण करून त्याच्यावर अतिक्रमण करून जे जमीन हिसकावून घेतलेली आहे ते जमीन आमच्या लोकांना सन एकोणीसशे पंच्याहत्तर चौऱ्याहत्तर पंच्याहत्तरच्या अधिनियम कायद्याअंतर्गत वापस देण्यात यावी, ही मागणी मी त्यांच्यासमोर ठेवली. कारण की आज एकोणीसशे चौऱ्याहत्तर पंच्याहत्तरचा कायदा शासनाने काढलेला आहे, पण शासनाने काढल्यानंतरही आजपर्यंत त्याची अंमलबजावणी झालेली नाही. कितीतरी इथे लोक बसले असतील ज्यांची जमीन अदर लोकांनी हिसकावून घेतली असेल जबरदस्तीने एकोणीसशे पन्नास साठ मध्ये, किती संस्थेच्या नावावर हिसकावून घेतली, कायच्या नावावर हिसकावून घेतली, अशा लोकांना न्याय मिळायला पाहिजे. कारण की हा एकोणीसशे चौऱ्याहत्तर पंच्याहत्तरचा जो अधिनियम कायदा आहे हा याला वाढीव मिळालेला आहे दोन हजार बारा मध्ये आणि ते दोन हजार बत्तीस पर्यंत सुरू आहे आणि आज दोन हजार चोवीस सुरू आहे आणि येणाऱ्या आठ वर्षामध्ये ते संपून जाईल. मग आदिवासी समाज आपले प्रकरण टाकूच शकणार नाही. त्याच्यामुळे या कायद्याची अंमलबजावणी करण्यात यावी असं मी त्यांना सांगितलं आणि याच्यावरही त्यांनी कलेक्टर साहेबांना सूचना केल्या आणि याच्यानंतर जेव्हा आम्ही कलेक्टर साहेबांशी भेटू नक्कीच त्या कारणासाठी आम्ही भेटू. आणि दुसरा मुद्दा जसं मी त्यांना सांगणार सांगण्यासाठी गेलो, दुसऱ्या मुद्द्यामध्ये मी त्यांना बोट टिक करून दाखवलं आणि त्यांनी सांगितलं नक्कीच वाचतो. तो दुसरा मुद्दा होता चिचोली इथे निर्दोष आदिवासींना सोबत घेऊन जो पन्नास कोटीच्या घरात ट्रॅक्टर घोटाळा करण्यात आला त्याचा मुद्दा मी त्यांच्या समोर ठेवला. या लोकांना न्याय मिळाला पाहिजे हे आमची मागणी आहे. हे दोन गोष्टी मी त्यांच्या समोर ठेवल्या आणि त्यांनी सकारात्मक उत्तर दिलं. कलेक्टर साहेबांशी चर्चा करू आम्ही पुढे याच्यावर आणि जे काही करता येईल ते चांगल्या पद्धतीने करण्याचा प्रयत्न करू. आणि इथे मी एवढंच सांगतो आणि थांबतो, कारण की बोलणारे भरपूर आहेत की मित्रांनो, नेतृत्व ओळखा, समाज ओळखा आणि समाजामध्ये चालणाऱ्या हालचाली ओळखा, एवढंच म्हणीन. आणि मला कितीही शिवाय घालू द्या, काही करू द्या, पण तुमचा हा पोरगा तुमच्या सोबत नेहमी खांद्याला खांदा लावून सोबत आहे, एवढंच बोलीन. आणि जय सेवा, जय हिंद, जय भारत.